अखंड 93 वर्षाचा जीवनकाळ सातत्याने समाजाशी प्रगल्भ नाते आणि इचलकरंजीच्या विकासाचे एकमेव ध्येय जपणारे भीष्म नेतृत्व म्हणजे सर्वांचे आदरणीय दादा अर्थात कल्लाप्पाण्णा बाबूराव आवाडे. 70 वर्षाहून अधिक काळ राजकारण, समाजकारण यात कार्यरत असूनही अजात शत्रू राहून स्वतःला महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासात सहकार महर्षी म्हणून अधोरेखित करणारे ज्येष्ठ व श्रेष्ठ नेते व नेतृत्व. आज आवाडे दादांचा 93वा वाढदिवस इचलकरंजीसह परिसरातील गावागावात उत्साहाने साजरा होत आहे. कारण दादांनी जपलेली माणुसकी, आपुलकी व क्रियाशील नेतृत्वाची साक्ष आहे. महाराष्ट्राच्या आजच्या प्रगतशील वाटचालीत सर्वांगीण विकास करणारे जे ठराविक नेते आहेत, त्यामध्ये आज सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा बाबूराव आवाडे या एकमेव नावाचा विचार करावा लागेल. सहकार, समाजकारण, राजकारण, शिक्षण, सांस्कृतिक आणि क्रीडाविषयक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामाला तोड नाही. आज या राजकीय, सामाजिक व सहकारातील विद्यापीठाचा अभ्यास नव्या पिढीला व्हावा यासाठी हा दादांच्या जीवनपटाचा धावता आढावा. आवाडे घराण्याचा सावकर ते इचलकरंजी शहराचे दादा माणूस हा प्रवास थक्क करणारा आहे. आजकाल दादा हा शब्द समाजात वेगळ्या अर्थी वापरला जात असला तरी खऱ्या अर्थाने दादा म्हणावे असे इचलकरंजीतील एकमेव प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणजे आवाडे दादा. राजकारणातील प्रत्येक पायरी चढत सर्वोच्च शिखर गाठण्याचा मान हा खऱ्या अर्थाने दादांनी मिळविला. राजकीय विचार करता देशभक्त बाबासाहेब खंजिरे यांनी आवाडे दादांच्या मधील गुण ओळखून काँग्रेस वाटचालीच्या चळवळीत आपल्याबरोबर घेतले आणि या चळवळीतील मल्हारराव बावस्कर, पुरुषोत्तम बाळकृष्ण सुभेदार या मंडळींच्या बरोबर दादांनी काम सुरू केले. पक्षाची यंत्रणा तळागाळापर्यंत नेली. निरनिराळी आंदोलने आणि निरनिराळ्या मागण्या याबाबत सरकार दरबारात त्यांचे वजन वाढले. या देशाचे नेते यशवंतरावजी चव्हाण, वसंतदादा पाटील, शरदरावजी पवार आदी मंडळींशी त्यांचे घनिष्ठ संबंध आले. शिरोळ तालुक्यात सहकार महर्षी डॉक्टर अप्पासाहेब सारे पाटील यांच्याबरोबर त्यांनी काम सुरू केले. शिरोळ आणि हातकणंगले ही त्यांची कामाची व्याप्ती वाढली आणि त्यातूनच इचलकरंजी शहराचे विधानसभेचे आमदारकीचे तिकीट दादांना मिळाले. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण हातकणंगले तालुका त्यांनी पिंजून काढला होता. प्रत्येक खेड्यात त्यांना मानणारे लोक होते. त्यांनी निर्माण केलेली यंत्रणा ही मजबूत आणि चांगली होती. त्यामुळेच कल्लाप्पाण्णा बाबूराव आवाडे दादा आमदारकीला उभे राहिले आणि निवडून आले.
संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट झाला. आजची कागल MIDC ही दादांची कल्पना होती. या कारकिर्दीत दादांच्याकडे औद्योगिक आणि नगर विकासची खाती होती. मुख्यमंत्री वसंतदादा पाटील होते. वसंतदादांची दादांच्यावर मर्जी होती. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक कामांना चालना मिळाली. नवी कामे हातात घेतली आणि त्यामुळे मतदारसंघ सुधारला. राजकीय वाटचालीबरोबरच सहकार क्षेत्रात सहकार महर्षी दत्ताजीराव कदम व अनंतरावजी भिडे यांच्या माध्यमाने ते इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे संस्थापक चेअरमन झाले. या बँकेची प्रगती इतकी केली की त्यामुळेच सभासदांनी या बँकेचे नाव कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक असे केले आणि त्यांच्या या कार्याला नवा साज दिला. शिवनाकवाडीच्या माळावर इचलकरंजी कोऑपरेटिव्ह स्पिनिंग मिल काढली आणि ती चांगली चालवली. राज्यातील पहिली महिला सहकारी सूतगिरणी इंदिरा गांधी महिला सूतगिरणी ही आवाडे दादांनी स्थापन केली आणि तिचे पहिले चेअरमन सौ इंदुमती आवाडे होत्या. आवाडे दादा बरीच वर्षे दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. या अभ्यासातून त्यांनी श्री जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. हा कारखाना आज महाराष्ट्रात सर्वात मोठा असून दर आणि उत्पादन या बाबतीत आघाडीवर आहे. कारखान्याची प्रगती पाहून संपूर्ण सभासदांनी कारखान्याचे नाव कल्लाप्पाण्णा बाबूराव आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना असे करून टाकले. आज हा कारखाना महाराष्ट्रातील कारखान्यात चांगलीच वाटचाल करत असून सहकाराचा आदर्श म्हणून आहे. क्रीडा क्षेत्रात दादांनी भरपूर काम केले. ते स्वतः देशभक्त बाबासाहेब खंजीर यांच्या नेतृत्वाखाली जय हिंद मंडळाचे खेळाडू होते. मल्हारराव बावस्कर, सदाशिवराव सुलतानपुरे, शंकररावजी बिडकर, गजाननरावजी कांबळे आदी मंडळींना बरोबर घेऊन केलेली टीम ही संपूर्ण देशात गाजली. आजही क्रीडापटूंना आवाडे दादा प्रोत्साहन देत असतात. सहकार क्षेत्रात अनेक नवे सहकारी त्यांनी तयार केले. त्यांना सातत्याने सहकार्य देण्यात शंकररावजी उपरे, DG कोरे, रामकाका कुलकर्णी आदींचा समावेश प्रामुख्याने होता. आवाडेदादांचे सर्वांच्या बरोबर अत्यंत चांगले संबंध होते. समाजातील सर्व स्तरावर त्यांनी कार्य केलेले होते. त्यामुळेच कल्लाप्पाण्णा आवाडे हे सर्वात लोकप्रिय व नामविधान होते. या लोकप्रियतेतूनच ते दोनदा खासदार झाले. दिल्ली दरबारी त्यांनी स्वतःचे वजन निर्माण केले होते. राजकीय गदारोळात पुढे दादा खासदार झाले नाहीत, परंतु राजकीय कामात विधायक विचारांना त्यांनी साथ दिली. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात त्यांचे नेतृत्व होते. बाबूरावजी धारवाडे, उदयसिंगराव गायकवाड, श्रीपतरावजी बोंद्रे, शामराव भिकाजी पाटील आदी अनेक मंडळींच्या बरोबर त्यांनी जिल्हा पातळीवर काम केले. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात त्यांच्याविषयी लोकप्रियता होती.
आजही दादा इतक्या वृद्ध वयात सामान्य माणसांची कामे करतात. काही वर्षापूर्वी सहचारिणी असलेल्या सौ इंदुमती आवाडे ही लोक सोडून गेल्या. याचे दादांना फार मोठे दुःख झाले. परंतु हे दुःख मनावर ठेवून त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना सातत्याने मार्गदर्शन केले. आज जुन्या आणि नवीन पिढीचा ते मागोवा आहेत. सर्व क्षेत्रात कसे वागावे याचा ते आदर्श आहेत. अशा या ऋषीतुल्य समाजकारणातील वटवृक्षास, व्यक्तिमत्वास, नेतृत्वास आजच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड दीर्घायुष्य द्यावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दादा, तुम्ही शतायुती व्हा याच आमच्या चॅनलकडून सदिच्छा.